तोट्यात असलेल्या एस टीला पुढील चार वर्षात फायदा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांचं आश्वासन. हायटेक बसेसचा समावेश करणार असल्याचीही सरनाईकांची माहिती. इराण आणि इस्रायलमधील युद्धबंदीपूर्वी सिरियातील अमेरिकेतल्या लष्करी तळावर हल्ला. अमेरिकेच्या लष्करी तळावर काल इराण हल्ला केल्याची प्राथमिक माहिती. पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव यांचं नाव द्या, खासदार मेधा कुलकर्णींची मागणी. ऐतिहासिक वारसा जपत सुशोभीकरण आणि स्वच्छतेवरही भर देण्याचं आवाहन. भास्कर जाधव यांच्या चिपळूणमधील जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन. कार्यालयाच्या बोर्डावर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाव अधोरेखित. पक्षातील नाराजीच्या चर्चेवर भास्कर जाधवांकडून पूर्णविरामाचे संकेत. आम्हाला आधुनिक पेशवाई नको, पुणे रेल्वे स्थानकाला थोरल्या बाजीराव पेशव्यांचं नाव देण्याच्या मागणीवर संभाजी ब्रिगेडची भूमिका. महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव देण्याची संभाजी ब्रिगेडची मागणी. सरकारमध्ये काम करताना चांगल्या माणसांना फ्रस्ट्रेशन येतं, पुण्याच्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं मोठं वक्तव्य. तर काळाच्या ओघात घेतलेले निर्णय भविष्यात बदलले पाहिजेत, कोणताही पक्ष निर्णय बदलण्यास तयार नाही, गडकरींचं वक्तव्य. खासदार मेधा कुलकर्णींच्या मागणीला सचिन खरातांचा विरोध. पुणे स्थानकाला महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव देण्याची मागणी. इराण आणि इस्रायलमधील युद्धबंदीबाबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि नेतन्याहू यांची फोनवरून चर्चा. इराणकडून हल्ले थांबवण्याची अट मान्य. मेधा कुलकर्णींनी मन थोडं विशाल केलं पाहिजे, त्यांनी पुणे स्टेशनसाठी महात्मा फुलेंचं नाव सुचवायला पाहिजे होतं, राष्ट्रवादी पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप ॲक्शन मोडवर. मुख्यमंत्री फडणवीसांनी बैठक बोलावली. वर्षा निवासस्थानी संध्याकाळी सात वाजता प्रमुख नेत्यांची बैठक.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.